आपण करतोय कलेजी फ्राय. ह्याला आपण हळद, मीठ, थोडंसं आलं लसूण पेस्ट आणि थोडंसं लिंबाचा रस आणि थोडासा मसाला लावून घेतलेला आहे आणि तो थोडा वेळ ठेवलेला आहे. त्याच्यानंतर वाटण्यासाठी आपल्याला पाहिजे थोडासा पुदिना, पुदिन्याची 4-5 पानं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण, आलं, लसूण ते 5-6 पाकळ्या आणि आलं आणि एक मोठा कांदा आणि एक मोठा टॅमॅटो. त्याच्यामध्ये हा आहे काश्मीरी मसाला, हा आहे मालवणी मसाला आणि हा आहे हळद. तर आपण आता ह्या सर्वांचं एक वाटण करून घेऊया. तर आपण मिक्सरमध्ये सगळं लावलेलं आहे. तर हे आपण सगळं वाटप केलेलं आहे. हे आता आपण ह्याला लावून घेऊया. आता आपण ह्याला मसाला लावून घेतलेला आहे, थोडंसं त्याच्यात मीठ टाकलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चांगलं ते टाकून शिजवून घेऊया. आता हे आपण कढईत टाकलेलं आहे आणि आता हे आपण शिजवून घेऊया. झाकण लावून घेऊया. अशी आपली कलेजी फ्राय तयार आहे. अजून आपण ह्याला थोडं आटवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ग्रेव्हीही ठेवू शकता, पण मी ह्याला अजून थोडं आटवून घेणार आहे. त्या पद्धतीने आपण हे आता सुकवून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपलं कलेजी फ्राय तयार आहे.